प्रमाणे याही वर्षी धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती मनोज जरांगे पाटील यांचा जवळपास 350 एकरावरती दसरा मेळावा होणार आहे. या दसरा मेळाव्याचं काल नारळ देखील वाढवण्यात आलेला आहे गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते. विशेष पाहायला गेलं तर गतवर्षी याच नारायणगडावरती 350 एकरावरती विराट असा दसरा मेळावा झाला होता आणि या दसरा मेळाव्याचं रेकॉर्ड देखील मोडलं होतं आणि याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली होती. मात्र याही वर्षी त्याच पद्धतीने दसरा मेळावा नारायणगडावरती होणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी गडाचे महंत शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील संपूर्ण समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. मात्र यावर्षी जरांगे पाटील नेमकं दसरा मेळाव्यामधनं काय बोलणार, सरकारला इशारा देणार की ही विजय सभा असणार, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि विशेष पाहायला गेलं तर मग विजयी सभा होते का काय, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र याच दसरा मेळाव्यासाठी नारायणगडावरती लाखो भाविक भक्त आणि समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं काल स्वतः या गडावरती तयारी देखील सुरू केलेली आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर दसरा मेळाव्यामध्ये नेमकं जरांगे पाटील काय बोलतात याच्या पलीकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर या दसरा मेळाव्याला सर्व जाती धर्मातील समाज बांधव त्याचबरोबर भाविक भक्त येणार आहेत अशी देखील माहिती इथून देण्यात आलेली आहे. मात्र 350 एकरावरती हा दसरा मेळावा होत आहे आणि त्याच अनुषंगाने टेचचं काम असेल, त्याचबरोबर परवानगीचा विषय असेल, हे संपूर्ण आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण केले जाणार असल्याची देखील माहिती इथल्या मंडळींनी दिलेली आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दसरा मेळावा नेमकी कसा होतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र गतवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मोठा विराट दसरा मेळावा होणार असून गेल्या वर्षीच्या दसरा मेळाव्याचा रेकॉर्ड देखील मोडण्यात येणार असल्याची माहिती इथल्या मंडळींनी दिलेली आहे. त्याचबरोबर गडाचे महंत शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील याच दोन व्यक्तींचं या ठिकाणी प्रमुख भाषण होणार असल्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील या दसरा मेळाव्यामधून काय बोलतात हे देखील पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.